नमस्कार, ABP माझावर आपण पाहताय दहाच्या बातम्या. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. सुरुवातीलाच एक अतिशय महत्त्वाची बातमी. तुम्ही जर उद्या नोटा बदलून घेण्यासाठी बँकेत जाण्याचा विचार करत असाल तर थांबा, कारण उद्या म्हणजे शनिवारी फक्त ज्येष्ठ नागरिकांनाच बँकेतून नोटा बदलून मिळतील. इंडियन बँक्स असोसिएशननं हा महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केलाय. देशभर सध्या नोटा बदलून घेण्यासाठी बँकांच्या समोर मोठाल्या रांगा आहेत. यामध्ये ज्येष्ठ नागरिकांचे हाल होत आहेत. हे टाळण्यासाठी उद्याचा दिवस फक्त ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल. त्यामुळे म्हातारपणाचा आधार म्हणून ज्येष्ठ नागरिकांनी जुन्या नोटा बाळगून ठेवल्या असतील तर त्यांना त्या उद्या बदलता येतील. असं असलं तरी बँकेमध्ये नोटा जमा करण्याचा आणि पैसे काढण्याचा व्यवहार हा इतर सामान्य नागरिकांना सुद्धा सुरळीतपणे करता येईल. पण त्यासाठी तुमचं अकाउंट ज्या बँकेत आहे त्याच बँकेत तुम्हाला जावं लागेल. इतर बँका उद्याला तुम्हाला ही सुविधा देणार नाहीत.
We have taken a view that for tomorrow, that is Saturday, uh, the banks shall not be doing exchange over the counter, uh, this two thousand rupees. Uh, we'll make an exception for senior citizens. But tomorrow we'll spend trying to update our works and do the works in relation to our own customers. So basically what we are saying is that tomorrow no exchanges except for senior citizens, and the work time that we have tomorrow we'll be using for meeting the needs of our own customers.